Maharashtra Police News twenty four dot लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज या मध्यवर्ती भागामध्ये महेश कोठे विचारमंचाचे अध्यक्ष अ, श्रीकांतजी गायकवाड यांच्यासोबत आपण संवाद देणे, जनतेला आज काय आव्हान करणार आहेत त्या संदर्भात त्यांची आपण आज थोडक्यात मुलाखत घेणार आहोत. नमस्कार सर.
मी श्रीकांत बाबूराव गायकवाड, महेश कोठे सामाजिक संस्था संचलित सम्राट संघटित कामगार संघटनेचा अध्यक्ष आहे. आज प्रभाग क्रमांक एक भवानीपेठ मध्यवस्ती येथे पूर्वी पाण्याचा इतका गंभीर प्रश्न होता. वीस वर्षापूर्वी आमचे आजी आजोबा वगैरे होते, पाण्यासाठी त्यांना वनवन भटकावं लागत होतं. तर हिप्पर इथून तीन ते चार किलोमीटर त्यांना पायी अनवाणी जाऊन पाणी एक घागरी पाण्यासाठी जावं लागत होते, नाहीतर पाणी गिरणीमध्ये जाऊन तारावरती कसरत करत त्यांना पाणी आणावं लागत होते, जीव मुठी धरून. पण माननीय महेश अण्णा कोठे ज्यावेळी व वार्ड वार्डाची पोटनिवडणूक होती मा नंदाताई माळगेची, त्यावेळी सत्ता काँग्रेसची होती. महेश अण्णांनी म्हणलं, जर आमचं सीट आलं निवडून तर आम्ही तुम्हाला काय तुमच्या अडचणी आम्ही सोडून देऊ. मग आम्ही सगळ्यांनी प्राधान्याने आम्ही आमच्या सर्व महिला पुरुष बंधू भगिनी उघड्यावरती शौचालयाला जात होतो आणि पाण्याचा गंभीर प्रश्न होता. महेश अण्णासमोर आम्ही म्हणलं की असं असं आम्हाला पाण्याचा प्रश्न आणि शौचालयाचा प्रश्न सोडा. महेश अण्णांनी काय त्यावेळी शब्द दिला, ह्या ह्यावेळी महानगरपालिकेत सत्ता आमची आहे, हे सीट काँग्रेसची तुम्ही निवडून येऊ दे न येऊ दे, निवडून आणलं तर चांगलीच गोष्ट आहे, तरी तुम्ही सगळेजण मिळून वस्तीसाठी एवढा प्रयत्न करता तर आम्ही पाण्याचा प्रश्न आणि देण्याचा प्रश्न सोडू. आणि आम्ही सर्वांनी मिळून ताकद लावून इथं नंदाताई माळगेला निवडून आणलं. आणि महेश अण्णांनी पण म्हणल्याप्रमाणे पाण्याचा मोठा प्रश्न सोडवले. इथल्या सर्व ताणलेल्या जीवाला पाण्याचा प्रश्न सोडून त्यांनी पाण्याचं म्हणजे पाण्यापासून वंचित राहण्यापासून मुक्त केलं. आणि राहिलं ड्रेन ड्रेनेजचा प्रश्न जे शौचालयाचं होतं, तर इथं सर्व कष्टकरी वर्ग होते, सर्वांना म्हणजे ड्रेनेज लाईनला पाईप घालण्यासाठी सुद्धा पैसे नव्हते. महेश अण्णाला आम्ही सांगितलं असं, तर महेश अण्णांनी प्रत्येकाला घरजोड ड्रेनेजचं घर जोडणी करून आमच्या शौचालयाचा प्रश्न सोडलं. आणि महेश अण्णांनी कधी मध्यवस्ती भागाला निधी कमी पडू दिली नाही. हेच नाही, कुठलेही कार्यक्रम असू दे, काही कामं असू दे, कुणाचे लग्न वगैरे कुणाचं असू दे, महेश अण्णा असं असं हे यांची परिस्थिती गरीब आहे, यांना असं असं एक पन्नास किलो धान्याची गरज आहे किंवा अमुक अमुक मंगळसूत्राची गरज आहे, तर महेश अण्णांनी कधी नाही म्हणलं नाही. ते दोन वेळा मध्ये मध्ये थांबले, पण आम्ही तुम्ही शहर उत्तरचे आहे, तुमचं आमचं मतदान नाही हे नाही असं कधी ते बोलले नाही. तर आमच्या नेहमी मदतीला आले. इथले सर्व माता भगिनींना माहिती आहे महेश अण्णाचं काय काम आहे. आणि महेश अण्णा महेश अण्णाच्या मार्गदर्शनाखाली इथं प्रभाग क्रमांक एकमध्ये कमीत कमी आम्ही चौतीस ते पस्तीस बचत गट चालवतो. त्या बचत प्रत्येक बचत गटा नुसतं बचत गटाची निर्मिती नाही, तर प्रत्येकाला लोन वगैरे करून ते व्यवस्थित त्यांना उद्योग व्यवसाय करून दिलेले आहेत. म्हणजे मध्यवस्तीचं थोडक्यात नंदनवन केलेलं आहे. पण ह्यानंतरनं जे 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 चालू आमदार होते वीस वर्षापासून, जे लोकांनी पूर्ण विश्वासाने केंद्रात राज्यात सत्ता म्हणून निवडून दिलं, तर त्यांचं पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे. त्यांच्या हातून एकसुद्धा कामं झालेली नाही. वस्ती वस्तीमध्ये त्यांनी प्रत्येकाला नगरसेवक करतो म्हणून खोटे आश्वासने देऊन गटागटात घराघरामध्ये मित्रामित्रामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्यावेळी सर्व आम्ही जनता पूर्ण प्रभाग क्रमांक एक एकमध्ये जनता वैतागून वैतागली असून महेश अण्णा कोठे यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहे.
आपण महेश अण्णाबद्दल काय शब्द सांगणार आहात?
महेश अण्णा आमचा आपल्याला बोलता तर येत नाही जादा, पण आपण महेश अण्णाला निवडून आणायचं थांबलेलं आहे. हां, तुतारी.
येत्या वीस तारखेला आपण जनतेला कुठलं आव्हान करणार?
मी जनतेला आव्हान करतो की मा महेश अण्णा कोठेंना तुम्ही मतदान करा. त्यामागचं कारण आहे की आता महेश अण्णांनी I T park आणलेलं आहे. जे कुठलेही वीस वर्षाचे आमदार राज्यात केंद्रात सत्ता असताना आणू शकले नाही, महेश अण्णा एक साधं नगरसेवक असताना ए एवढं मोठं म्हणजे त्यांनी पाव मोठं पाऊल उचललेलं आहे. महेश अण्णा नेहमी म्हणत होते की बा सोलापूर जिल्ह्यातले जे लोक आहेत माझे, ते शिक्षण इथं घेऊन मोठे पदवी वगैरे घेतले, पण इथं जॉब नसल्यामुळे ते पुणे मुंबईला जातात, स्वतःच्या परिवारापासून दूर राहतात. मग ते आपल्याला तसं नको आहे, ते स्वतःच्या परिवारातच राहायला पाहिजे आणि त्यांचं उदरनिर्वाह ला व्हायला पाहिजे, त्यांना नोकऱ्या पण लागायला पाहिजे. ह्या उद्देशाने महेशाने I T पार्कचं उद्घाटन केलं आणि सिद्धेश्वर देवस्थानला त्यांनी लोक फक्त घोषणा करतात की बा आम्ही ह्या समाजाचा, त्या समाज समाजाचा असून तुम्ही काय करू शकले नाही. महेशाने दीड कोटीचा निधी ते जी कंपनी होती I T company त्यांच्याकडून सिद्धेश्वर मंदिर ट्रस्टला देऊ घातले.
आता जनतेला तुम्ही वीस तारखेला काय आव्हान करणार? शेवटचं आव्हान काय करणार?
शेवटचं आव्हान म्हणजे महेश अण्णाला मतदान करा म्हणाले. एवढं मोठं पाण्याचा प्रश्न सोडलं, एवढं मोठं आता I T पार्कमध्ये चाळीस हजार जॉब जॉब लागणार आहेत. आता त्यांनी प्रत्येक कुठल्या त्यांनी महेश अण्णाचं एक वैशिष्ट्य आहे की त्यांनी खोटं कधीच बोलत नसतात, जे शब्द दिले ते शब्द पूर्ण करत असतात. ह्यांच्यामध्ये काय आता कुठलं विकासाचा मुद्दा राहिला नाही, रोजगारचा मुद्दा राहिला नाही. फक्त जय श्रीराम म्हणायचं आणि हिंदू मुस्लिम भांडण लावायचं. जय श्रीराम आम्हाला शिकू नका, आमच्या वाडवडिलापासून आजी आजोबापासून जय श्रीराम आहे. जे आम्ही देवाला मानतो, तुम्ही काय ठेकेदार आहे का देवाचे? देवाचं नाव घेऊन तुम्ही मतं मागत फिरता. अरे विकासाच्या मुद्द्यावरती बोला. येऊन सोलापूर शहर उत्तरमध्ये मटका राज करून ठेवलेला आहे तुम्ही. यावेळी जनता तुम्हाला तुमची जागा दाखवणार आहे. इथंच नाही तर पूर्ण महाराष्ट्रभर तुम्हाला वैतागून गेलेलं आहे. ज्या सगळ्या नोकऱ्या बिकऱ्या पूर्ण महाराष्ट्रातली जनता वैतागून तुमच्या विरो विरोधामध्ये उभारलेली आहे. आता मी सांगतो की यावेळी महाविकास आघाडीची सत्ता बसते आणि महेश अण्णाला एखादं मंत्रिपद मिळेल असं आमची आशा आहे.
महेश अण्णाचा नारा आज काय आहे?
रामकृष्ण हरी वाजवा तुतारी, विकासाचा नारा महेश अण्णा एकच सांगतात की माझ माझ्याकडे जे आता जी घरकुल घरकुलमध्ये आता तुम्ही सगळं पत्रकार बंधू तिथं जाऊन बघू शकता, ज्यावेळी तीस हजार रुपये तिथं हजार स्क्वेअर फूट जागा मिळत होती तीस हजारला. त्यावेळी गुडघ्या एवढं पाऊल होतं. महेश अण्णांनी ज्यावेळी तिथलं दायित्व स्वीकारलं तर आज त्या जागेची किंमत तीस लाख रुपये झालेली आहे. जागेची किंमत कधी वाढते? ज्यावेळी तिथं सर्व सुखसोयी मिळतात, तिथं शाळा, बाजारपेठ, सर्व पोलीस चौकीपासून सगळे कॉलेज वगैरे तिथं महेश अण्णांनी केलं. जसं बोलले तसं केले, म्हणून आम्हाला त्यांच्या शब्दावरती पूर्ण विश्वास आहे आणि त्यांनी प्रत्येकाला नोकरी लावतील या आशेवरती आम्ही सर्व युवा वर्ग, माता भगिनी आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी आहे.
याहून कोणाची?
हे ते-
शेवटचा नारा.
Maharashtra Police News चोवीससाठी सोलापूर जिल्हा संपादक लक्ष्मण शहापूरकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.